नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की आता ईश्वरीने मात्र अर्णवचं मन जिंकलेलं असतं, परंतु आता अर्णव ईश्वरीच्या तोंडावर मात्र वेगळा वागत असतो. जो काही ईश्वरीबद्दल गैरसमज आहे तर ईश्वरीने अगदी चांगलं काम करून अर्णवशी अगदी जवळीक निर्माण केलेली असते. अर्णवच्या मनामध्ये सुद्धा ती आता एक जागा निर्माण करते, कारण आता जेव्हा ईश्वरी घरी गेलेली असते तर ईश्वरी घरी इतक्या रात्रीची गेली, कारण अर्णवला आतमध्ये जे काही कॉन्फरन्स त्याची सुरू असते आणि तेवढ्यात मात्र रात्रीच्या 12 वाजता ईश्वरी ही घरी जायला निघते आणि अंजली तिला म्हणते की अगं तू ड्रायव्हरला घेऊन जा, परंतु ईश्वरी म्हणते की नाही अंजली ताई, मी व्यवस्थित घरी जाईल. त्यामुळे मात्र आता अर्णवला असा जीव त्याचा कासावीस होतो की ईश्वरी व्यवस्थित जाईल ना, आणि रस्त्यात इतका अंधार झाला, एकटी मुलगी कसं घरी जाऊ शकते, म्हणून त्याला काळजी लागलेली असते. म्हणून तो अंजलीला विचारण्याचा प्रयत्न करतो की अगं ताई, तू तिला फोन केला की नाही. तेव्हा आता अंजलीला समजतं की नक्की मात्र अर्णवच्या मनामध्ये आता ईश्वरीविषयी अगदी जागा निर्माण झालेली आहे, परंतु अर्णव मात्र ते मान्य करायला तयार नाही. म्हणून आता अंजलीने ठरवलेलं असतं की काही झालं तरी आता या दोघांना एकत्र आणायचं, कारण अर्णवने सुद्धा आपल्या मनातून आता ईश्वरीची त्याला किती काळजी आहे हे कबूल केलेलं असतं. अंजली आता लगेच घाईने आजीला हे सर्व सांगते. आजीला म्हणते की आजी, अगं जेव्हा काल इतका उशिरा ईश्वरी घरी गेली होती तेव्हा मात्र आता अर्णवचा म्हणजे चिंटूला इतकी तिची काळजी लागली होती की ती व्यवस्थित घरी गेली असेल की नाही, परंतु अगं आणि तिला घेण्यासाठी नक्की ते राकेशजी कोण होते, कारण जेव्हा मी तिला कॉल केला अर्णवने म्हणजे चिंटूने मला ती घरी व्यवस्थित पोहोचली की नाही हे विचारण्यासाठी कॉल करण्यासाठी सांगितला होता, परंतु ती घरी गेली की नाही. आणि तेव्हा ती मला म्हटली, मी तिला कॉल केल्यानंतर विचारलं की तू घरी व्यवस्थित गेली की नाही, तेव्हा आता मला ती असे म्हटली की राकेशजी आलेले आहेत आणि अंजली ताई तुम्ही काही काळजी करू नका. तेव्हा मात्र आता मला हा सारखा सारखा हाच प्रश्न येतो की नक्की यांचं त्या राकेश आणि ईश्वरी या दोघांमध्ये नक्की काहीतरी असं काही नातं नसेल ना, कारण आता मी अनेकदा ईश्वरीच्या मोबाईलवर राकेशजींचा फोन आलेला सुद्धा बघितलेला आहे आणि हे राकेशजींचं नाव अनेकदा मी त्यांच्या आत्या आणि ईश्वरीच्या तोंडातून सुद्धा ऐकलेलं आहे. मग नक्की हे राकेश आणि ईश्वरी या दोघांमध्ये अगं आजी काही नातं तर नसेल ना? तेव्हा आजी म्हणते की मला तर तसे नाही वाटत, कारण ईश्वरी एक चांगली मुलगी आहे, तिचा स्वभाव चांगला आहे आणि तिचे संस्कारसुद्धा चांगले आहे आणि ती लावण्याच बघ ना, लावण्याला काही संस्कार नाही, कशी वागते, कधीही कायम तोऱ्यातच असते, परंतु आपली ईश्वरी तशी नाही. ईश्वरी कायम सगळ्यांचा आदर करणारी आहे. तर लावण्या आता जे काही वागते ना ते मला तिचं नाही वागणं पटत आणि ती मात्र आपल्या अर्णवच्या आयुष्यामध्ये नको आहे, कारण ती कधीही अर्णवला सुखी नाही ठेवू शकत.
अगं हेच उदाहरण घे, अगं वल्लरीच कशी अविनाशशी वागते. अविनाश तिचं सर्व काही सहन करून घेतो, परंतु अर्णव तर आपला किती वेगळ्या स्वभावाचा आहे, तो तर मात्र काही सहन करून घेणार नाही. आणि लावण्य जर त्याच्या नशिबात आली तर मात्र आता आणखीन एक वेगळं संकट त्याला म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये येईल. कारण लावण्य आणि त्याचा संसार कधीही टिकू नाही शकणार, कारण लावण्या कोणत्या प्रतीची आहे आणि ती आपल्या घरातील एकोपा असा टिकून नाही ठेवणार. आपल्या घरात फक्त ईश्वरीच जर आता अर्णवची बायको म्हणून आली तर मात्र ईश्वरीमुळे आपलं घर हे अगदी म्हणजे व्यवस्थित सौख्यात नांदेल. तेव्हा मात्र आता अंजलीला हे ऐकून आनंद होतो. अंजली म्हणते की अगं आजी, पण त्या अगोदर हे राकेशजी कोण आहे, हे राकेशजी मला नक्की त्यांच्याविषयी शोधून काढावंच लागेल. त्यांचं आणि जे काही ईश्वरी हिचं जर काही संबंध जर असतील आणि खास म्हणजे जर ते काही ईश्वरीचा मित्र वगैरे, ईश्वरी त्याच्या प्रेमात वगैरे असेल तर मग काय करणार आपण? आपण अर्णव म्हणजे चिंटू आणि ईश्वरीचा विचार नाही करू शकत. तेव्हा आता आजी म्हणते की नाही, मला तसा ईश्वरीवर संशय नाही येत, पण तू म्हणते म्हणून आपण खात्री करून घेऊयात. तेव्हा आता अंजली म्हणते की आजी तू काही टेन्शन घेऊ नको, ही सगळी जबाबदारी माझ्यावर लागली, मी जे काही आहे ना ते सगळं काही व्यवस्थित दूर करेल. आणि हा राकेशजी कोण आहे, राकेशजी नक्की ईश्वरीच्या आयुष्यामध्ये नक्की काय असे त्यांचं नातं आहे, कारण ईश्वरीच्या तोंडातून कायम राकेशजी आणि आत्यासुद्धा ती ईश्वरीची काळजी घेण्यासाठी आणि ईश्वरीला जर उशीर झाला तर त्या राकेशजींना फोन करते. मग मला आता हे राकेशजी कोण आहे हे शोधून काढावंच लागेल, म्हणून ती आता ऑफिसमध्ये जायचं ठरवते. ऑफिसमध्ये गेल्यानंतर आता ती विचार करते आणि ईश्वरीला विचारण्याचा प्रयत्न करते की ईश्वरी अगं ते नक्की तू राकेशजी रात्री तुला घेण्यासाठी आले होते, ते नक्की आहे तरी कोण, त्यांच्या आणि माझे एकदा भेट घडून दे. तर ईश्वरी म्हणते की हो ना ताई, मी नक्की तुमच्या आणि त्यांची भेट घडून देईल, कारण ते खरंच खूप चांगले आहे. अनेक वेळा ते माझ्या मदतीसाठी धावून आले. आणि हेच बघा ताई, जेव्हा इंदोरचा जो काही व्हिडिओ इंदोरला असताना तुमच्या अर्णव सरांनी व्हायरल केला होता त्यावेळेस माझी काय बेइज्जती झाली होती, मी तुम्हाला काय सांगू. तेव्हा तोंड दाखवण्याची सुद्धा मला लाज वाटत होती, कारण जेव्हा मी बाहेर आईसोबत गेले तर लोक माझ्या अंगावर दगडफेक करत होते आणि जे काही मवाली मुलं आहे तर ते मात्र मला असं काही वाटेल तसे आरोप करून माझी ओढणीवड, माझी छेड काढण्याचा प्रयत्न ते करत होते. आणि त्याच वेळेस मात्र राकेशजी तेथे आले आणि राकेशजींनी मला वाचवलं. तेव्हा खरंच ते राकेशजी खरंच खूप चांगले आहेत आणि आमच्या आत्याने त्यांना राहण्यासाठी एक रूमसुद्धा दिलेली आहे. आणि खरंच ते एक वकिलीचं काम करतात आणि वकिलीचं काम म्हणजे त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये जे काही आहे वकिलीचं त्यांना अगदी ते कुणाचे पैसेसुद्धा घेत नाही, कारण जे एका गरीब लोकांना मदत करायची आणि त्यांचं जे काही हक्क आहे ते त्यांना मिळवून द्यायचे असं ते काम करतात. प्रत्येकाच्या मदतीला ते राकेशजी धावून जातात. तेव्हा आता अंजलीला थोडासा संशय येतो. अंजली म्हणते की वकिलीचं आणि राकेश नेमकं आपल्या म्हणजे जे काही हे सुद्धा आहेत तर त्यांचं नावसुद्धा राकेशजी आहे. आणि इकडे तर राकेशजी म्हणते नक्की आता अंजलीला थोडासा संशय येतो. अंजली म्हणत असते की काही झालं तरी मला आता ह्या राकेशजींना भेटायलाच हवे. म्हणून ती आता ईश्वरीला म्हणत असते की मी तुझ्या घरी आले का चालेल का, मी नक्की त्यांना भेटू शकते. तेव्हा मात्र आता अंजली ठरवते की काही झालं तरी आता ह्या राकेशजींचं जे काही आहे आणि ह्या ईश्वरीचं कोणतं नातं आहे हे मला शोधून काढावेच लागेल. म्हणून ती आता ईश्वरीसोबत घरी येते. आणि आता घरी आल्यानंतर मात्र आत्या नमो ह्या अगदी अंजलीचं मस्त स्वागत करतात. नमोला तर खूप असा आनंद होतो. नमो म्हणते की बरं झालं अंजली ताई तुम्ही आमच्या घरी आलात. तेव्हा मात्र आता अंजली म्हणत असते की हो ना, किती दिवस झाले मला तुम्हाला भेटायचं होतं, कारण ईश्वरीकडून मी तुमच्याबद्दल खूप काही ऐकलेलं आहे आणि नम्रता तू सुद्धा एक गुणी मुलगी आहे. आमच्या आकाशला तर कायम तुझी आठवण येत असते आणि आकाश कायम ईश्वरीला विचारत असतो की नम्रता नाही आली का, त्या दिवशी पार्टीला तू नाही आली, आकाशला तुझी आठवण आली होती. तेव्हा त्या नम्रताला गालातल्या गालात हसू येत असतं, कारण तिलासुद्धा आकाश हा पसंत असतो. त्यानंतर आता अंजली विचारते की तुमचे राकेशजी कुठे आहे. तेव्हा आता लगेच ईश्वरी राकेशजींना फोन लावते. राकेशजींना म्हणते की अहो अंजली ताई तुम्हाला भेटायला आलेले आहेत, तुम्ही कुठे आहात, लवकर घरी या. आणि आता हा राकेश मात्र घराच्या बाहेर अंगणामध्येच असतो आणि तो आत येणारच असतो. आणि त्याच वेळेस मात्र आता ईश्वरीचा फोन त्याला गेलेला असतो, म्हणून आता त्याला धक्का बसतो. अंजली अंजली येथे आलीच कशी असेल, तिला काय गरज होती इकडे येण्याची. आणि खरंच ह्या अंजलीला थोडासा सुद्धा मॅनर्स नाही. तिच्याबरोबर लग्न करून तर मी फसलो, परंतु आता मात्र ती इथपर्यंत तिची मजल झाली का, त्यामुळे आता काही झाले तरी मात्र तिला धडा शिकवायलाच हवा. कारण अंजली येथे आलीच कशी, अंजलीला समजलेच कसे, नेमकं असं कोणत्या उद्देशाने अंजली येथे आले असेल, म्हणून राकेशला आता खूप टेन्शन येते. परंतु आता राकेश लगेच ईश्वरीला म्हणत असतो की मी बाहेर कामासाठी आलेलो आहोत आणि मला येण्यासाठी खूप असा उशीर लागेल. तेव्हा मात्र आता अंजली आता वाटच पाहत असते, परंतु ईश्वरी म्हणते की अंजली ताई मला माफ करा, कारण राकेशजी हे बाहेर गेलेले आहेत, त्यांना येण्यासाठी खूप असा उशीर लागेल, त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही जेवण करूनच जा. आणि हे बघा आमची आत्या आणि नमो आत्या खरंच खूप छान स्वयंपाक बनवतात आणि माझ्या हाताला सुद्धा काही वेगळीच अशी चव आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही अंजली ताई जेवण करून जा. अंजली म्हणत असते की नाही, मी पुढच्या वेळेस नक्की येईल. ईश्वरी तू काही काळजी करू नको, पण मला तुला एक गोष्ट विचारायची होती. ईश्वरी म्हणते की ताई विचारा ना.
तर तेव्हा आता अंजली विचारते की राकेशजी आणि तुझ्यामध्ये नक्की असं काय नातं आहे? तेव्हा आता ईश्वरीला प्रश्न पडतो की अंजलीताई असं का विचारत असतील? म्हणून आता अंजली ताईंना म्हणत असते की ते माझे कोणी नाहीत, कारण एक माणुसकी म्हणून आम्ही दोघं एकमेकांशी बोलतो, कारण त्यांनी अनेकदा मला संकटातून वाचवलेलं आहे आणि म्हणून मी त्यांची अगदी इज्जत करते आणि त्यांना मान देते, परंतु माझ्या मनात त्यांच्याविषयी असं काही खास नातं नाही. आम्ही फक्त एकमेकांशी चांगलं बोलतो एक मित्र म्हणून, तसं आमच्यामध्ये कोणतंही नातं नाही. तेव्हा मात्र आता अंजलीला आनंद होतो. अंजली म्हणते की काही झालं तरी मात्र देवकृपेने आता हे ईश्वरी आणि राकेश या दोघांचं काही प्रेम नाही, त्यामुळे आता आजीलाही सांगायलाच हवं. म्हणजे आता चिंटू आणि आपली ईश्वरी नक्की एकत्र येऊ शकतात. त्यासाठी मात्र काही झालं तरी मात्र आता ईश्वरीला आणि चिंटूला एकत्र आणावेच लागेल, म्हणून अंजलीला थोडासा आनंद होतो. तेव्हा आता अंजली म्हणते की ईश्वरी चल मी निघते आणि नंतर मी नक्की कधीतरी येईलच. तेव्हा मात्र आता ईश्वरी काही अंजलीताईंना जाऊन द्यायला तयार नसते, पण तरीसुद्धा आता अंजलीला एक काम असतं, त्यामुळे ते तेथून जायला निघते आणि त्याच वेळेस मात्र राकेश समोरून जात असतो. तेव्हा आता अंजली लगेच राकेशला आवाज देते आणि राकेशला म्हणते की तुम्ही इकडे कसे? तेव्हा आता लगेच राकेश अंजलीशी खोटं बोलतो. तो अंजलीला म्हणत असतो की माझी एक इकडे क्लायंट राहते आणि त्या क्लायंटला खूप असा त्रास होता आणि उद्या तर कोर्टामध्ये तिची केससुद्धा आहे, त्यामुळे तिलाच भेटण्यासाठी मी इथे आलो होतो, म्हणून असं तो अंजलीला परत फसवतो. परंतु अंजलीला आता संशय येतो. अंजली म्हणते की नक्की काहीतरी असं आहे की राकेश आपल्यापासून काहीतरी लपवतात, आपल्याबरोबर ते खोटं तर वागत नसतील ना, म्हणून आता ती एका दृष्टीने एका मनाने विचार करते. परंतु आता राकेश तिच्याशी इतकं चांगलं वागत असतो, इतकं म्हणजे तो कोणताही संशय असा मागे ठेवत नसतो. देवकृपेने मात्र आता हे सुद्धा त्यांना माहिती झालेलं असतं. राकेश विचारतो की अंजली तू इकडे कशी? तेव्हा आता अंजली म्हणते की नाही अहो, मी इकडे ईश्वरीच्या घरी आले होते आणि ती ईश्वरी तुम्हाला तर माहितीच असेल, परंतु नाही त्या दिवशी तुम्ही अचानक तुम्हाला ईश्वरीला भेटता भेटता राहिलं पार्टीसाठी. ईश्वरी जेव्हा घरी आली होती तेव्हा तर तुम्हाला एक काम आठवलं आणि तुम्ही लगेच घाईने ते काम करण्यासाठी निघून गेले आणि त्या दिवशी मात्र ईश्वरी आणि तुमची भेट नाही झाली. परंतु आता ईश्वरी ही कोण आहे हे राकेशला तर माहितीच असतं, परंतु अंजलीपासून तो खूप काही लपवतो. परंतु एक दिवस मात्र असा येतो, कारण देवबाप्पाच्या कृपेने मात्र आता ईश्वरी समोर अंजली आणि राकेश हे दोघं नवरा बायको आहेत आणि राकेश मात्र आपल्याला फसवतो, आपल्या घरी राहतो, हे सत्य लवकरच येणार आहे. आणि आता ते सत्य आल्यानंतर मात्र आता ईश्वरी राकेशला चांगला धडा शिकवते, कारण आत्तापर्यंत राकेशने जे काही आता मुलींबरोबर अगदी गुलछर्रे उडवण्याचा प्रयत्न केलेला आहे तर त्या प्रत्येक गोष्टीचा ईश्वरी फायदा घेते आणि त्याला चांगली सुनावणी करते आणि अंजलीची माफी मागून आता अंजलीचा सुखाचा संसार मात्र ईश्वरीच करणार असते, कारण राकेशला तो योग्य वेळ आल्यानंतर धडा शिकून तेव्हा राकेशसुद्धा आता ईश्वरीची माफी मागून अंजलीची सुद्धा माफी मागणार असतो आणि अंजलीबरोबर तो सुखाचा संसार करायला तयार झालेला असतो. तेव्हा मित्रांनो, आता इकडे अंजली घरी येते आणि अंजली घरी आल्यानंतर आजीला सर्व काही सांगते. आजीला तर खूप असा आनंद होतो. आजी म्हणते की आता काही झालं तरी मात्र आता आपल्या अर्णव आणि ईश्वरी या दोघांची लग्नपत्रिका गुरुजींना आपण दाखवलेली आहे. ती लग्नपत्रिका आल्यानंतर आपण लगेच लग्नाचा विषय घेऊयात आणि अर्णवला हे सर्व विचारूयात. तेव्हा आता अंजली म्हणते की अगं पण अगं दादा तयार होईल का? कारण चिंटू दादा जर तयार झाला नाही तो तर कसं आहे, कधी कुणाचं ऐकत नाही, त्यामुळे आता काय करायचे? तेव्हा मात्र आता अंजली म्हणत असते की आजी तू जरा शांत हो, तू टेन्शन घेऊ नको, जे काही मला करायचं आहे ते मी नक्की करेल आणि शेवटी अर्णव आणि ईश्वरी हे दोघं एकत्र येतीलच. म्हणून आता अंजलीने आजीला वचन दिलेलं असतं की काही झालं तरी मात्र या दोघांना एकत्र आणल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. म्हणून आता अंजली ईश्वरी आणि अर्णव या दोघांना कसं एकत्र आणते आणि त्याचबरोबर नम्रता आणि आकाश या दोघांची प्रेमकहाणी अंजलीसमोर येते आणि अंजली मोठ्या मानाने आणि मोठ्या थाटामाटात आकाश आणि नम्रता या दोघांचं लग्न लावते आणि इथून पुढे अर्णव आणि ईश्वरी यांच्या प्रेमाची कहाणी कशी सुरू होते हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.